मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी संघर्ष करत असलेले मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्याचा वेध संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटातून घेतला जाणार आहे या चित्रपटाचं चित्रीकरण जालना येथील अंतरवाली सराटी येथे सुरू झालं असून या प्रसंगी स्वतः मनोज जरांगे पाटील निर्माते दिग्दर्शक आणि टीम आवर्जून उपस्थित होती येत्या सव्वीस एप्रिल दोन हजार ला हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे सोनाई फिल्म क्रिएशन या निर्मिती संस्थेतर्फे संघर्ष योद्धा मनोज चरांगे पाटील या चित्रपटाची निर्मिती करण्यात येत आहे चित्रीकरणाच्या पहिल्या दिवशी मनोज सरांगे पाटील यांची भूमिका साकारत असलेले रोहन पाटील अभिनेता संदीप पाठक सागर कारंडे अरबाद शेख हे देखील उपस्थित होते गोवर्धन दोलताडे यांनी चित्रपटाची कथा आणि निर्मिती केली आहे सुधीर निकम यांनी पटकथा आणि संवाद केले आहेत तर शिवाजी दोलताडे दिग्दर्शनाची जबाबदारी निभावत आहेत चित्रपटात अभिनेत्री सुरभी हांडे अभिनेते मोहन जोशी श्रीनिवास पोकळे संजय कुलकर्णी माधवी जुवेकर विजय मिश्रा विनित भोंडे सुनील गोडबोले जयवंत वाडकर यांच्याही प्रमुख भूमिका आहेत संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटाची निर्मिती करण्यात येत असून या चित्रपटाचं पोस्टर प्रदर्शित केल्यापासूनच लोकांमध्ये या चित्रपटाची खूपच उत्सुकता आहे त्यामुळे सर्वसामान्य मराठा तरुणांमध्ये उभ्या राहिलेल्या नेतृत्वाचं चित्रण या चित्रपटातून लोकांसमोर आता लवकरच येणार आहे मराठी चित्रपट सृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल एकन दाबायला विसरू नका